तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M P S C Guru Tricks या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर टेट परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या शेवटी बघू. तर आज रोजी टेट परीक्षेसंदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक प्रसिद्धीपत्रक आपल्या वेबसाईटवर टाकलेले आहे. त्यामध्ये असे सांगितले आहे की या परीक्षेसाठी एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी नोंदणी केली होती. पैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यामध्ये सतरा हजार सातशे छप्पन हे विद्यार्थी अपेअर होते. तर यापैकी जवळपास दहा हजार सातशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी त्यांची माहिती भरून परिषदेकडे पाठवली आहे. बाकीच्या पाच हजार आठशे चार विद्यार्थ्यांनी सोबतच सहा हजार एकशे तीनशे एकोणीस अशा एकूण विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवून उर्वरित विद्यार्थ्यांचा निकाल हा सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार रोज दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर निकालाची तारीख आता फिक्स झालेली आहे, सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस उद्या निकाल लागणार आहे. तर हा निकाल जवळपास या निकालाची प्रतीक्षा मागच्या दोन महिन्यापासून विद्यार्थ्यांना होती. शेवटी हा निकाल लागणार आहे. तर सर्वांना निकालासाठी शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आपल्या सर्व मित्रांना शेअर करा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.